हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. टाईम यावेळेत मी पाहिलेलं नाही आहे, 11 11:30 वाजले असतील, कारण आज सकाळपासून मी याच कामात आहे. मी भजी बनवली त्यामुळे जास्ती स्वयंपाकाचं हे नव्हतं, म्हणजे आपलं सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते भाजीचं. तर भजी बनलेली आहे, त्यासाठी मी फक्त वरण भात भाकरी इतकं बनवलं. नंतर जी माझी कामं आहेत पेंडिंग, म्हणजे डबे वगैरे भरून ठेवणं, तेही झालेलं आहे, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. नंतर तुरी धुवायच्या आहेत मला, तेही नीटनेटकं करायचं आहे. डाळीसाठी तुरी आणलेल्या आहेत. आणि इकडे ही जी फुलमाळा आहेत ही गॅरेजमध्ये बांधलेल्या होत्या, लक्ष्मीपूजन झालं होतं त्यावेळेत, मग तेव्हा ही तशाच होत्या बांधलेल्या. काढून आणलं तर हे नको म्हणतो, ते छान दिसतं इथंच राहू दे, पण आता सगळ्याच माळा काढून घेऊन आले. तर मी विचार करते त्याला एक वेळा धुवून ठेवावं, पण तो धुवलेलेच आहे, धुवूनच आणलेले आहे त्याने. त्याचा कलर चेंज झालेला आहे. मला वाटलं ते घाण झालेले, घाण नाही आहे, उन्हानं त्याचा कलर एकदम असा डार्क झालेला आहे. तर म्हणलं ठेवून दिलेलं आहे, धुवलं नाही. नंतर अगोदर मी पाणी वगैरे सगळं तयार केलेलं होतं. तर असो, इकडं मी आता तुरी नीट करणार आहे. म्हणजे ही तर कामं राहून गेली, ती माळा धुवूनच आणलेल्या होत्या, तर त्याला साईडला ठेवलं. आता तुरीचं काम करून घेणार आहे. आणखीन कपडेही धुवायचे आहेत, खूप सारं कामं आहेत, पण मी अगोदर हे करणार आहे. म्हणजे ही कामं अशी असतात ना, पटकन केलं तर होऊन जातात, ठेवलं तर वर्ष वर्ष तसंच राहून जातं. म्हणून म्हणलं आज वेळी आहे आणि डाळ पण संपलेली आहे, तूर डाळ संपलेली आहे, त्यामुळे थोड्याफार तुरी आहेत, आणखीन आणायचे आहेत हे म्हणत होते. तोपर्यंत इतकं कर डाळ, नंतर आणखीन आणल्यानंतर बनवणार आहे. तर तूर डाळ बनवण्यासाठी म्हणजे पूर्णपणे शेअर करणारे कशा पद्धतीने आपल्याला तूर डाळ बनवायची आहे, कशा पद्धतीने यामधले छोटे छोटे ट्रिक असतात जे छान डाळ पडावी त्यासाठी काय काय करायचं असतं, अगोदरची ही तयारी असते. म्हणजे डाळ बनवायला वेळ लागत नाही, जी तयारी असते ना तुरी तयार करायची त्यालाच थोडासा वेळ लागतो. पूर्ण प्रोसेसिंग इथंच असतं जे आहे याचं. तर इकडे तुरी जे आहेत ना ते अगोदर नीट नीटनेटकं करून घ्यायचं, आपल्याला चाळणी करून घ्यायची आहे. जी ही बारीक तुरी असतात ना ते पूर्णपणे खाली गळतात. नंतर यामध्ये एक दोन तुरीच्या शेंगा पण दिसत आहेत, एक दोन असल्या एक दोन आहेत, पण असो धुवायचे आपल्याला. धुवल्यानंतर जे ही कचरा काड्या आहेत ना पूर्णपणे वरती येतात, म्हणून अगोदर चाळून घ्यायचं. बारीक तुरी नसल्या नाही पाहिजे. आतमध्ये बारीक तुरी असल्या ना आपण जेव्हा चक्कीमध्ये ते डाळ बनवतो त्यावेळी ती तुरी साबूत पडतात, किंवा आपण बारीक केलो त्याला तर ते जे तुरी असतात मोठा ते चुरा होतात आणि बारीक तुरीची डाळ होते, असं होतं. त्यामुळे बारीक तुरी जी असतात आपल्याला पूर्णपणे चाळून घ्यायचं असतं. थोडीशी मेहनत लागते तरी पण बघा वर्षभराची डाळ जी असते ना आपली एकदम छान व्यवस्थित बनते. तर बाहेर जी ही पसारा होता ते एक एक आतमध्ये आणते. आता तुम्ही विचार करसाल की ताई बाहेर तर नळं लावलेली आहेत, बाहेर का धुवत नाही आहेस तू? तर बाहेर धुवायला जमत नाही, वानेर पण आलेले आहेत, मला भीती वाटते खूप, नंतर खूप सांडासांडी पण होते, म्हणून म्हणलं इथंच ठीक आहे किचनमध्ये. तर इथं मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तुरी टाकलेल्या आहेत मी पूर्ण, म्हणजे पूर्ण टाकले आहेत, अर्धे टाकलेले आहेत आणि छान असं मिक्स करत आहे. अशा पद्धतीनं भरपूर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छान आपल्याला तुरी मिक्स करायचं आहे. म्हणजे जे हे यामध्ये हलकी फुलकी तूर आहे किंवा काडी आहे, शेंग आहे, पूर्णपणे वर येते. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे वर आलेलं आहे. आता जी तुरी होत्या बाकीच्या पूर्णपणे मी टाकलेल्या आहेत, कारण पातेलं खूप मोठा आहे त्यामुळे सगळ्याच तुरी यामध्ये टाकल्या, एकत्रच आपल्याला धुता येतं. आणि हरभरा डाळ जेव्हा बनवतो ना त्यावेळेत ना हरभरे आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचे असतात. किती वेळ तर अर्धा तास 1 तास भिजत ठेवायचे, जोपर्यंत की हरभरे छान फुलले जात नाही तोपर्यंत. पण तुरीमध्ये हे सगळं नसतं, तुरी जास्त ना पटकन धुवून आपल्याला पाण्यातनं काढायचं असतं, जास्त वेळ पाण्यात ठेवायची काही गरज नाही किंवा फुलवायची गरज नाही याला. हरभऱ्याचं थोडंसं असतं पण याचं काही नसतं. तर अशा पद्धतीने पूर्णपणे मी छान मिक्स केला आणि वरती आलेले बघू शकता सगळा काळी कचरा जे हे आहे पूर्णपणे वर आलेला आहे. तर काढून घेत आहे. आणि नंतर इकडे दुरडी घेतलेली आहे, चाळणी घेतलेली म्हणजे जे लाकडी टोपले ते घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुरी पूर्णपणे काढायची आपल्याला, म्हणजे पूर्ण पाणी निचरा झाला की आपल्याला पोत्यात टाकून ठेवायचं आहे. पोतंही ते घ्यायचं आहे, काय म्हणतात त्याला कलतानी म्हणतात, आंबाड्याचं म्हणतात, कुठं कसं कुठं कसं बघा थोडीशी बोलण्याची पद्धत वेगळी असते. तर मी त्याला आंबाड्याचंच पोतं म्हणेन. जे पांढरं पोतं येतं ना, जसं आपण तांदूळ पाकिट वगैरे आणतो, तांदळाचं पाकिट असतं बघा तशी पोते, त्यामध्ये घालायचं नाही आपल्याला. आपल्याला कलतानी पोत्यामध्येच हे तुरी घालून ठेवायचे आहेत, कारण आता 4-5 दिवस आपल्याला ठेवायचं आहे, पटकन उन्हाला टाकायचं नाही आहे. 4-5 दिवस ठेवू शकता किंवा तुम्ही 15 दिवस ठेवलं तरी पण याला काहीच होत नाही. म्हणजे तुरीची जे साल असतात ना थोडीशी सक्त असतात, त्यामुळे एक 15 दिवस जर ठेवलो आपण तर तुरी खराब वगैरे होत नाहीत, कारण आपण याला भिजवलेलं नाही, फक्त पाण्यातनं काढलेलं आहे. तर 4-5 दिवस ठेवा किंवा 15 दिवस ठेवा, जसं तुमच्याकडे वेळ आहे तसं. तर मी जास्त दिवस ठेवणार नाही, 4-5 दिवसच ठेवणार आहे, कारण डाळ मला पटकन करायची आहे. तर इकडे पूर्ण कचरा मी अगोदर काढून घेतलेला आहे आणि तुरी तुरी आपल्याला लाकडी टोपल्यात काढायची आहे. आणि तुरी घेते वेळेस ना वरच्या वरच्या घ्यायच्या, म्हणजे जी वेळून म्हणतात बघा तसं घ्यायचं, म्हणजे एखादी खडा वगैरे असला बुडाला बसतो, त्यामुळे एकदम बुडातनं हात घालून घ्यायचं नाही आहे. वरून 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 मी तुरी दुरडी टाकलेली आहे, दुरडी भरलेली आहे ही. तर इकडे जी मोठी चाळणी आहे माझ्याकडे त्यामध्ये मी टाकत आहे, म्हणजे पाण्याचा पूर्णपणे निचरा करायचा आहे आपला, तेव्हाच आपल्याला हे पोत्यात भरायचं आहे. तर पूर्णपणे काढून घेते. आणि जी रोजची कामं आहेत, आणखीन कपडे भांडे तर राहिलेलेच आहेत, आणखीन बाकीची पेंडिंग कामं सगळी मी आवरत आहे. आज डबे डुबे सगळे व्यवस्थित ठेवणं, म्हणजे मी स्वयंपाक पाण्यापासून लवकरच फ्री झालेली आहे आज, त्यामुळे ही कामं काढून बसलेली आहे. तुम्ही म्हणत होता जी डब्बी मी आणलेली डाळी दुळी घालून ठेवण्यासाठी, तुम्ही विचारत होता त्याची रेट कितक्याला एक डबा पडलेला आहे. तर छोटे मोठे डबे त्यामध्ये 5 किलोचे आहेत 2, नंतर 3 किलोचे 2 आहेत, नंतर 1-1 किलोचे 3 आहेत, असे डबे आहेत. मग त्यामुळे जे छोटे मोठे डबे असतात त्यामुळे रेटही कमी जास्त होतो. तर जे 5 लिटरचं आहे ते 90 रुपयाला एक पडलेलं आहे. नंतर जे बाकीचे आहेत ते 10-20 10-20 असं कमी पडलेले आहेत, म्हणजे तितका रेट म्हणजे एकत्र डबे घेतल्यामुळे त्यामुळे रेट एकेकाचं मला माहिती नाही. एकच बिल केलेलं होतं त्या भैयानं, जे हे आपलं संक्रांतीचं सामग्री पाहिजे होती ते पण त्यामध्येच आणलेले आहे, ते डबे पण त्यामध्येच आणलेले आहेत, त्यामुळे एकच बिल बनवलेलं होतं. आता कुठलं कितक्याला पडलं तितका हिशोब नाही, असंच अंदाजानं सांगत आहे मी तुम्हाला. एक डबा 90 रुपयाला पडलेला आहे, पण डबे छान आहेत, फायबरचे आहेत, मजबूत क्वालिटी छान आहे त्याची, म्हणजे खूप दिवस ते टिकून राहतात. तर इकडे जे पोतं आहे ना कलतानी, त्यामध्ये मी ती तुरी टाकून ठेवलेलं आहे, जे पाणी निचरा झालेलं होतं.
आणि थोडेफार तुरी आणखीन बुडाला राहिलेले, तर मी थोडं थोडंसं येळून घेत आहे, कारण 1-2 खडा यामध्ये असला पूर्णपणे निघून जावा, ते यामध्ये तुरीमध्ये येऊ द्यायचा नाही. तरी पण डाळ बनवतो थोडंसं आपल्याला नीटनेटकं करून डाळ बनवायची आहे याची, आणि एक एक खडाला ना पूर्ण मग ते स्वयंपाकाचं टेस्टच निघून जातं. कारण ज्यावेळेत आपण स्वयंपाक बनवतो त्यावेळेत आपल्या मागं इतकी घाई गडबड असते ना, त्यावेळेत ते निसणं वगैरे होत नाही. त्यामुळे जेव्हाही आपण डाळ वगैरे बनवतो घरी त्यावेळेस सगळं निसून वगैरे स्वच्छच बनवायचं असतं. तर सगळ्या तुरी मी स्वच्छ धुवल्या, पोत्यात घातल्या, आणून इथं बाहेर ठेवलेले पायपुसणीवर, जीही थोडंफार पाणी पूर्णपणे निचरा व्हावं म्हणून पायपुसणीवर ठेवलेलं आहे. तर ही सगळी कामं आवरल्यानंतर जी ही दिवसभराची कामं होती ती आवरली, कपडे भांडे ही ती खूप सारी छोटी छोटी कामं दिवसभरात होऊन जातात. ते सगळं झाल्यानंतर इव्हनिंगची वेळ झालेली आहे. दीपक मार्केटला गेलेला होता भाजी वगैरे आणण्यासाठी, तर खूप साऱ्या भाज्या घेऊन आलेला आहे. यामध्ये गाजर आहे, बिनीस आहे, हिरवी मिरची आहे, टोमॅटो, दोडका, बटाटा, आलं सगळंच आणलेलं आहे. तर सगळ्या भाज्या मला निवडून स्वच्छ धुवून निवडून ठेवणार आहे, पण या वेळेत नाही. आता मला बनवायचा आहे डोसा. जसं मी तुम्हाला म्हणलेलं होतं की मला डोसे सकाळी बनवायचे आहेत, सकाळच्या नाश्त्याची तयारी मी करत आहे. पण उद्याचा विचार मला असा आला की उद्या रविवार आहे, उद्या मला पूजन पण करायचं असतं, सूर्यनारायणची पूजा करायची असते. मग तेच दीपक पूजेची सामग्री आणलेलं आहे, जसं ऊस लागणार आहे, नंतर हरभऱ्याचं जे ढाळ असतो ना ते लागणार आहे, ते सगळी सामग्री दीपक इथे समोरच्या शेतातनं घेऊन आलेला आहे. मग ती उद्या पूजा सकाळी असणार आहे, नंतर आमचाही रविवार राहणार आहे, माझा यांचा. मग हे डोसा वगैरे खात नाहीत, सुशेला पोहे खातात पण डोसा वगैरे असं काही खात नाहीत. त्यामुळे म्हणलं आताच बनवावं, सगळेजण खातील. आणि सकाळी नुसती घाई गडबड, नुसती धावपळ होते. दिनेश लवकर जातो, मग त्याला टिफिनला वेगळं आणि नाश्त्याला वेगळं, खूप वेळ होत आहे, नुसती धावपळ होते सकाळी. तरी पण मी सकाळच्या वेळेतच बनवते, पण रविवारी आहे हे पण खाणार नाही, त्यामुळे म्हटलं तर याच वेळेत करावं, सगळेजण खातील एकत्र. तर इकडं बघू शकता डोस्याचं बटर किती छान फुललेलं आहे, म्हणजे सकाळच्या वेळेतच मी हे बटर बनवून ठेवलेलं आहे. तर 4-5 तासामध्ये छान व्यवस्थित फुललेलं आहे. आणि यामध्ये मी फक्त खाण्याचा सोडा टाकलेला होता, मीठ वगैरे काही टाकलं नाही, आता बनवते वेळेस टाकणार आहे. तर आज अगोदर मी बटाटे <laughs> काढून घेतलेले आहेत, म्हणजे भाजीची तयारी अगोदर करणार आहे, नंतर चटणी बनवणार आहे आणि डोसे बनवणार आहे, म्हणजे रात्रीचा स्वयंपाक हाच असणार आहे. भाजी बनवण्यासाठी 7 ते 8 बटाटे घेतले. बटाटे एकदम छोटे छोटे आहेत म्हणून थोडेसे जास्त घेतले आणि आतमधून मी कट करत आहे अशा पद्धतीने, म्हणजे लवकर 1 ते 2 शिटीला हे व्यवस्थित शिजले जातात. आणि पाणी टाकूया. आणि जे बाकीच्या भाज्या आहेत सगळ्या उचलून मी खाली ठेवलेल्या आहेत, कारण किचनवर खूप पसारा पसारा वाटत होता आणि ते भाज्या सगळ्या मला स्वच्छ धुवून फॅनच्या हवेला टाकूनच मग मी निवडून वगैरे डब्यात ठेवते, म्हणजे सकाळी आपलं झटपट भाजीचं टेन्शन येत नाही, झटपट भाजी होऊन जाते, कारण सगळी तयारी असते त्यामुळे. आणि यावेळी थोडासा वेळ झाला तरी पण काही हरकत नाही, मी सगळ्या भाज्या धुवून निवडूनच ठेवत असते, म्हणजे सकाळी ना यापेक्षा जास्त धावपळ होते आपली. तर असं इकडं हे जे खोबरं आहे हे मी काढून घेत आहे, म्हणजे गुरुवारी हे साईबाबांच्या मंदिरामध्ये ओवाळायला नारळ आहे, त्यामुळेच मी इडली किंवा डोसे बनवत असते. आता काय करावे, नारळाची चटणी बनवली तर आता इडली डोसा यासोबत छान लागते, किंवा मी लाडू बनवते, पण लाडू बनवण्यासारखे तितकं नारळ नाही आहे, थोडंसं आहे, म्हणजे एकच आहे, त्यामुळे चटणी बनवत आहे. सगळंच नारळ घेणार आहे, कारण ठेवल्या ठेवल्या खराबही होणार आहे ते ओलं नारळ.
ठेवून ठेवून एक 4-8 दिवस ठेवतो, त्यापेक्षा जास्त राहणार नाही फ्रीजमध्ये हे. तर सगळी चटणी बनवणार आहे. तर नारळाचे मी छोटे छोटे तुकडे बनवून घेतलेले आहेत, म्हणजे नारळाची नरोटी काढली आणि छोटे तुकडे बनवून घेतलेले आहेत. नंतर भाजीची तयारी करायची आहे, म्हणजे यामध्ये खूप सारा कांदा, कोथिंबीर हे सगळं लागणार आहे. तर दीपकला म्हणलं हे सगळं बारीक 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 मला कट करून दे बाळा, तोपर्यंत मी बाकी तयारी करते. आणि भाज्या बघू शकता असेच कवर उचलून मी इथं ठेवलेले आहेत. बघूया त्याचा मुहूर्त कधी लागेल. अगोदर मी पोटपूजेची तयारी करते, म्हणजे कसं एक एक करजूपर्यंत संध्याकाळ होतेच, मग तोपर्यंत दिनेश येतो, बाबा येतात, हे येतात, सगळेच येतात, तोपर्यंत स्वयंपाक होतो आपला. आणि दररोजचं कसं भाजी भाकर भात हेच असतं साधं सिंपल, पण असं डोसा चटणी हे सगळं बनवण्यात थोडासा वेळही जास्त लागतो, म्हणून मी अगोदरच तयारीमध्ये लागलेली आहे. तर इकडं मी चटणी बनवण्यासाठी खोबऱ्याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत. पूर्ण एक नारळ आहे, हे थोडंसं जास्त प्रमाणात आहे, तर असो चटणी थोडीशी थिक बनवणार आहे, म्हणजे इडलीसोबत थोडीशी आपल्याला पातळ लागते, पण डोशासोबत चालून जाते. नंतर इथं अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, आणि लसूण आणि आलं हे पण घेतलेलं आहे. नंतर इथं हिरवी मिरची पेस्ट, मिरच्या भाजून पेस्ट बनवून ठेवलेली आहे. अशी पेस्ट नसली तर मिरच्या भाजून घेऊ शकता. तर इथं मी हे जे छोटं मिक्सरचं भांडं आहे ना त्यामध्ये पूर्णपणे बसतच नाही, तर मी इथं 2-3 भागात एकदम बारीक असं मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे आहे, म्हणजे याची पेस्टच बनवायची आहे, म्हणजे चटणी छान आळवून येते. तर इकडं शेंगदाणे, नंतर जे खोबरं आहे थोडं थोडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आलं बारीक तुकडे करून टाकले, 5-6 पाकळ्या लसूण टाकलेला आहे, हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आहे, म्हणजे चटणीला चव छान येते. आणि इकडं बारीक आपल्याला मिक्सरला आता वाटून घ्यायचं आहे. आणि एक ताई असं म्हणत होत्या की ताई मी कमेंट करते पण माझ्या कमेंटचं व्हॅल्यू नाही. पण ताई असं तुम्ही म्हणू नका, असं समजून घेऊ नका. तुम्ही म्हणत होता की तुमचे कमेंट वाचत नाही आहे किंवा रिप्लाय देत नाही, तर हो ताईनो, कमेंट सगळ्यांचे वाचते मी, पण रिप्लाय द्यायचं राहून जातं. काय होतं ना, एक एक प्रश्न असे असतात की पटकन उत्तर देता येत नाही त्याचं, किंवा असे असतात की मला तिथं रिप्लायच्या माध्यमातून देता येत नाही. मी मग त्यावेळेत मी काय करते, अशा प्रकारे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या कमेंटचं पूर्ण पूर्ण उत्तर देत असते, पूर्ण म्हणजे रिप्लाय देत असते. तिथं नाही जमलं तर तुम्ही दररोज व्हिडिओ जर पाहत असाल तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या कमेंटचं रिप्लाय देत असते की काय तुमचे प्रश्न असतात, म्हणजे मला काय एक एक गोष्टी समजून सांगायच्या असतात, मग तिथं लिहून जमत नाही ते, त्यामुळे अशा प्रकारे. आणि तुम्ही म्हणत होता की मी तुम्हाला चंदन लावायला सांगते, तुम्ही लावत नाही, तर लावते ताई. मी देवपूजा करते वेळेस चंदन किंवा हळदी कुंकू लावून घेते, टिळा लावून घेऊनच देवपूजा करते. कधी कधी धावपळीत किंवा घाई गडबडीत मी विसरले असेल तर त्याबद्दल सॉरी. तुम्ही जेही मला सांगता चांगलं सांगता आणि मी ते करत असते, तुम्ही योग्य सांगता सगळ्या गोष्टी मला, आणि तुम्ही जेही कमेंट करता त्याची मी व्हॅल्यू करते, आदर करते. मला खूप छान वाटतं तुमचे कमेंट वाचून. असं कधीच विचार करू नका की तुमच्या कमेंटचं व्हॅल्यू नाही किंवा तुम्ही जे म्हणतात ते मी करत नाही, असं नाही ताई. कधीतरी घाईगडबडीत होऊन जातं, काहीतरी राहून जातं, कारण धावपळ कशी असते तुम्ही बघत असता. तर कधी कधी कमी वेळामध्ये खूप सारी कामं आपल्याला करायची असतात, त्यामध्ये एक गोष्ट विसरते एक राहते, असं पण होतं. त्यामुळे असं झालं असेल त्याबद्दल सॉरी म्हणत आहे.
आणि एक ताई म्हणत होत्या की ताई माझी तब्येत खूप बिघडलेली आहे. त्या म्हणत होत्या की कोणीतरी त्यांना सुशेला बनवून दिलेला आहे, खूप छान लागला असं म्हणत होत्या. तर हो ताई, सुशेला खूप छान लागतो. आणि म्हणत होत्या की मला आराम नाही आहे, उठावंसं वाटत नाही, झोपूनच आहे. त्या ताई बनवल्या आणि त्या ताई तुझ्या साईडच्याच आहेत, म्हणजे तुमच्याकडच्याच आहेत. सुशेला बनवून दिला त्यांनी, खूप छान झालेला आहे असं म्हणत होत्या. तर हो ताई, आता ह्या वातावरणामुळे ही तब्येत बिघडत आहे, तर तब्येतीकडे लक्ष द्या, दवाखान्यात वेळेत दाखवा. म्हणजे कसं जास्त झाल्यामुळे ही माणसाला बघा उठावंसं वाटत नाही, असं कुठलं खावंसं वाटत नाही, मग त्यामुळे तब्येत आणखीन बिघडते. तर वेळेत थोडंफार राजकुणास तुम्ही हॉस्पिटलमध्ये दाखवला, डॉक्टरांना दाखवला तर थोड्याच ह्याच्यामध्ये कमी होऊन जातं ते. आपण कमी होईल, आज होईल, उद्या होईल असं विचार करतो. आता साधी सर्दी खोकलाही आला तर आपण काय विचार करतो, तर एवढ्यासाठीच काय दवाखान्यात दाखवायचं आहे, स्वतःहून हे कमी होतं, सर्दी खोकला काय जास्त दिवस राहत नाही असं विचार करतात, पण ते खूप मोठं रूप घेतं नंतर. त्यामुळे लवकरात लवकर दवाखान्यात दाखवणं हे गरजेचं झालेलं आहे, कारण वातावरण खूप बिघडलेलं आहे ताईंनो. त्यामुळे काही होऊ द्या, घरगुती विलाज नका करू. घरगुती विलाज केल्यानं कुठलाच काहीच होत नाही, काही फरक पडत नाही. काढा वगैरे घेतला ही गोष्ट वेगळी आहे, पण दुसऱ्या कशालाही बघा घरगुती विलाज चालणार नाही आजकाल. आपल्याला दवाखान्यात दाखवावंच लागत आहे, कारण एकामध्ये दोन, दोनमध्ये तीन असे बिमारी तयार होत आहेत. सर्दी खोकला आला तर त्यामध्ये ताप पण येते, नंतर मग त्या तापीचं असर असं होतं ना, आपल्याला काही खावंसं वाटत नाही, मग आपण आंबट खाऊ, हे तिखट खाऊ असा विचार करतो, मग त्यानं काय होतं ते कावीळ हो, टायफॉइड हो असं होतं. त्यामुळे थोडक्यात थोडकंच दाखवून घ्या, कारण वातावरण यावेळी खूप खूप बिघडलेलं आहे. कधी ऊन राहतं तर कधी अचानकच पाऊस येतो, कधी असं एकदम थंडगार असं हवा येते, त्यामुळे आपली तब्येत बिघडत आहे. तर असं तुम्हाला बोलत बोलत खूप काही कामं मी केलेले आहे. चटणी मिक्सरला बारीक वाटून घेतली, नंतर तडका दिलेला आहे, जिरं मोहरी कोथिंबीरीचा तडका दिला, चटणी बनून तयार आहे. नंतर मी इकडे बटाटेही साला काढून घेतला, फोडणी तयार केलेली आहे. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं टाकल्यानंतर धना पावडर, हळदी पावडर टाकून मी परतून घेतलेला आहे. नंतर हिरवी मिरची तुकडे टाकले, मग लाल मिरची पावडर टाकली आणि एक चमचा सुहाना मसाला टाकला, परतून घेतल्यानंतर हे जे बटाटे आहेत मॅश करून यामध्ये टाकलेले आहेत. चवीपुरतं मीठ टाकूया आणि छान मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं पाणी टाकणार आहे, एकदम थिक अशी भाजी वाटत आहे म्हणून थोडंसं वाटीभर पाणी टाकलेलं आहे. छान बनून तयार होते. नंतर पटकन डोसेही बनवून घेणार आहे. तर हे बघा भाजी बनून तयार झालेली आहे. डोशाचं बॅटर तर एकदम छान झालेलं आहे. याचे डोसे बनवा, आपे बनवा किंवा इडली बनवा, परफेक्टच बनणार आहे. काही बघा परफेक्ट बनवण्यासाठी आपल्याला तयारी जी असते ना त्या अगोदर करायची असते. तयारी आपली चांगली झाली ना कुठलीही वस्तू असो ती बिघडणार नाही, कारण आपण विचारपूर्वक हे अगोदर केलो ना तर आपली कुठलीच गोष्ट बिघडणार नाही. घाई गडबड करायची नसते कुण्याही गोष्टीला. तर इथं बॅटर तर तयार झालेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, मिक्स केलेलं आहे. आता घेतलेले मी डोसा पॅन, डोसे बनवणार आहे, इडली किंवा आपे. आता यावेळी मी ते काही बनवणार नाही आणि मला तितकी त्याची आवड पण नाही आहे. घरामध्ये सगळ्यांना आवडते पण मला डोसाच आवडतो.
तर डोसेच बनवत आहे. तर इकडे पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे. तितकं गरम होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरम झालं की पटकन आपल्याला यावरती बेटर ओतायचं आहे आणि पसरावून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर मी स्वच्छ धुवलं, पूर्ण पाणी कॉटनच्या कपड्याने पुसलेलं आहे. तेल वगैरे लावायची काही गरज नाही, बेटर टाकायचं आणि बघू शकता तुम्ही एकदम छान असं हे म्हणजे परफेक्टच बनतं, कुठंच बिघडणार नाही, कारण पॅन तर व्यवस्थित आहे तरी पण बेटर पण व्यवस्थित लागणार आहे. तर मी हे जे पॅन आहे चारी बाजूला मी फिरवत आहे, म्हणजे चौकड हा डोसा छान सेकला जातो. आपण एका जागी ठेवलो तर गॅसच्या एका जागी जाते आणि आतमध्येच थोडंसं हे करपलंच जातं आणि साईडला कच्चं राहतं, त्यामुळे चारी बाजूला हे पॅन फिरवत राहायचं आहे, म्हणजे चारी बाजूला छान सेकलं जातं. आता पलटून घेऊ, बघू शकता एकदम छान असा कुठेही चिटकलेला वगैरे नाही आहे, एकदम छान व्यवस्थित डोसा बनून तयार होतो. जोपर्यंत डोसा बनत आहे तोपर्यंत मी इकडं ताटली तयार करत आहे. दीपकला अगोदर देणार आहे, कारण डोसे असे असतात ना पॅनवरचे ताटीत असले तरच खावासे वाटतात, एकत्र करून ठेवलं तर नंतर खावासे वाटणार नाही ते, म्हणून म्हणलं दीपकला अगोदर देत आहे, तोपर्यंत दिनेश येईल, मग दिनेशलाही गरम गरम करून देते. मग नंतर बाबाचं झालं की मग आम्ही दोघं राहतो, तर हे लवकर येणार नाहीत, यायला वेळ करतील, तोपर्यंत मी भांडे क्लीन करून घेते. खूप सारे भांडे झालेले आहेत. तर बघू शकता इकडे डोसा एकदम मस्त असा क्रिस्पी म्हणून तयार झालेला आहे. तुम्हाला एक मी थोडंसं तोडून दाखवत आहे, एकदम क्रिस्पी क्रंची हा डोसा झालेला आहे, म्हणजे जसं हॉटेलमध्ये भेटतो ना तशाच प्रकारे खूप छान डोसे बनतात, कुठेही बिघडत नाहीत. फक्त असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथं सेंड करत आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की कळवा. बाय.